नमस्कार, आयशाज मराठी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर मंडळी, आज अगदी झटपट चविष्ट आणि पौष्टिक अशी दुधी भोपळ्याची वडी आपण बनवणार आहोत. जी लोक दुधी भोपळा खात नाही त्यांच्यासाठी अगदी चविष्ट आणि आवडीने ती ही रेसिपी खातील अशी ही दुधी भोपळ्याची वडी कशी बनवायची ह्याची संपूर्ण रेसिपी आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यासाठी मी एक मोठा दुधी भोपळा घेतलेला आहे. तर यामध्ये साधारणतः 30 ते 35 अशा दुधी भोपळ्याच्या वड्या बनतात. तर हा दुधी भोपळा मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर आता ह्याचा मागचा आणि पुढचा थोडासा भाग कट करून हा संपूर्ण मी किसून घेणार आहे. तर एक दुधी भोपळा मी घेतला आहे, मीडियम साईजचा दुधी भोपळा घेतला आहे आणि आता मी हा किसून घेणार आहे. तर याचं साल न काढता मी संपूर्ण हा किसून घेणार आहे. तर या पद्धतीने संपूर्ण साल न काढता किसून घ्यायचा आहे. त्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली बारीक चिरून मी थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. तर कोथिंबीर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त त्याचे प्रमाण घालू शकता. तर मी साधारणतः अर्धा बाउल कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेतली आहे. आता कोथिंबीर चिरून झाल्यानंतर आपण एक वाटण तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहे. त्यानंतर 5 ते 10 लसूण पाकळ्या घातल्या आहे. त्यानंतर यामध्येच आता मी 1 चमचा ओवा घातलेला आहे. ओवा घातल्यानंतर यामध्येच आता 1 चमचा जिरे मी घालून घेणार आहे. तर 1 चमचा ओवा घातल्यानंतर 1 चमचा जिरे यामध्ये घालून घेणार आहे आणि यानंतर 1 चमचा धने मी यामध्ये घालून घेणार आहे. धने घातल्यानंतर यामध्येच आता 5 ते 6 कढीपत्त्याची पाने घालून घेणार आहे आणि आता हे संपूर्ण मी कुटून घेणार आहे. तर हे व्यवस्थित आपण असं कुटून घेणार आहोत. थोडंसं जाडसर होईल असं देखील आपण कुटून घेणार आहोत. आता इथे किसून घेतलेलं संपूर्ण भोपळ्यामध्ये मी आता हा कुटून घेतलेलं वाटण घालून घेणार आहे. तर संपूर्ण भोपळा हा व्यवस्थित किसून घेतल्यानंतर हे वाटण मी यामध्ये घालून घेणार आहे. यानंतर यामध्येच 1 चमचा हळद पावडर मी घालून घेतली आहे. हळद पावडर घातल्यानंतर यामध्ये आता 2 चमचे मी धना पावडर घालून घेणार आहे आणि 1 चमचा लाल तिखट घालणार आहे. लाल तिखट घातल्यानंतर यामध्ये आता मी छान प्रकारे एक गरम मसाल्याची पावडर घालून घेणार आहे आणि आता हे संपूर्ण मसाले मिक्स करून घ्यायचे आहे. चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे. साधारणतः 1.5 चमचा मीठ मी घालून घेतलेला आहे. यानंतर बारीक चिरून घेतलेली आणि स्वच्छ धुवून घेतलेली कोथिंबीर यामध्ये मी घालून घेतली आहे. यानंतर यामध्ये 1 चमचा भरून कस्तुरी मेथी घातली आहे आणि अर्धा लिंबू मी पिळून घातलेला आहे. लिंबू पिळून घातल्यामुळे या वडीला खूप छान चव येईल, त्यासाठी अर्धा लिंबू मी पिळून घेतलेला आहे. आता एक अर्धा कप साधारणतः चणा डाळीचं पीठ मी घालून घेणार आहे. यानंतर अर्धा कप रवा घालून घेणार आहे. बारीक रवा मी घालून घेतलेला आहे आणि यानंतर अर्धा कप गव्हाचं पीठ म्हणजे चणा डाळीचं पीठ, रवा आणि गव्हाचं पीठ घालून घेतलं आहे. 1 चमचा तेल घातला आहे. यानंतर यामध्ये 1 चमचा मी दही घालून घेतलेला आहे.
आता पाण्याची गरज वाटत असली तरी पाणी न घालता यामध्ये दही घालायचं आहे. तर आता ह्यामध्ये मी पुन्हा थोडंसं एक चमचा दही घातला आहे आणि हे संपूर्ण मळून घेतलेलं आहे. भोपळ्याला त्याचं स्वतःचं अंगचं पाणी सुटतं, त्यामुळे यामध्ये पाणी न घालता हे संपूर्ण पीठ व्यवस्थित भोपळ्यामध्ये मळून घ्यायचे आहे आणि याचा छान असा गोळा मळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता जसा जसा वेळ जाईल तसं ह्या भोपळ्याला पाणी सुटतं. तर एक्स्ट्राचं पाणी न घालता यामध्ये मळून घ्यायचं आहे. गरज वाटत असेल तर तेल किंवा यामध्ये दही घालायचे आहे. दहीमुळे छान चव येते आणि आपण रवा घातलेला आहे त्यामुळे रवा देखील यामध्ये छान फुगतो. आणि आता हा डो आपण छान मळून घेतला तर तो सेट व्हायला बाजूला न ठेवता लगेचच त्याचे इन्स्टंटली वाफ द्यायची आहे. तर हा गोळा छान मळून झाल्यानंतर तो आपण आता वाफेच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहे. तर व्यवस्थित तो एकजीव करून घ्यायचा आहे. संपूर्ण मसाले, कोथिंबीर आणि जे आपण पिठं घातली आहे ती व्यवस्थित एकजीव करून झाल्यानंतर हा गोळा मळून झाल्यानंतर स्टीमर पात्राला छान तेलाने ग्रीस करून घ्यायचा आहे. तेलाने छान ग्रीस करून घेतल्यानंतर त्या स्टीमर पात्रामध्ये या पद्धतीने युनिफॉर्मली संपूर्ण वडीचं हे जे काही बॅटर आहे, जो गोळा आहे तो थापून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने मी आता स्टीमर पात्राला तेल लावून घेतलेलं आहे आणि आता यावरती मी मळून घेतलेला संपूर्ण गोळा थापून घेणार आहे. व्यवस्थित असा हा समप्रमाणात आणि व्यवस्थित सगळीकडे पसरेल असा हा थापून घ्यायचा आहे. आता व्यवस्थित हा थापून झाल्यानंतर लगेचच हा आपण वाफून घेणार आहोत. साधारणतः 20 ते 25 मिनिटं मंद आचेवर वाफून घ्यायचा आहे. जर अगदी घाई असेल तर 10 ते 15 मिनिटं वाफवला तरी चालतो. तर लो फ्लेमवरती तुम्ही 20 ते 25 मिनिटं वाफवू शकता आणि झटपट जर तुम्हाला वाफवायचं असेल तर 10 ते 15 मिनिटांमध्ये हाय फ्लेमवरती तुम्ही वाफवून घेऊ शकता. तर आता मी हे वाफवायला ठेवलं आहे. 10 ते 15 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता अगदी मस्त असा हा शिजला जातो. चाकूच्या साईडने चेक करायचा आहे, कुठल्याही साईडने जर त्याला चिटकला नाही पीठ तर समजायचा हा व्यवस्थित शिजला आहे. थंड झाल्यानंतर या पद्धतीने त्याचे काप करून घ्यायचे आहे. तर थंड झाला आहे, संपूर्ण थंड झाल्यावर जर तुम्ही काप केले तर अगदी व्यवस्थित असे हे काप पडतात. त्यामुळे संपूर्ण वडीचं हे जे काय आपण बॅटर टाकलं होतं आणि ते शिजवून घेतलं होतं हे संपूर्ण थंड होऊ द्यायचं आहे. त्यानंतर या पद्धतीने चाकूच्या साहाय्याने कट करून घ्यायचं आहे. तर हे संपूर्ण मी आता छान कट करून घेतलं आहे. स्क्वेअर शेपमध्ये कट केलं आहे. तुम्हाला आवडत असेल त्या शेपमध्ये तुम्ही कट करून घेऊ शकता. आता हे संपूर्ण कट करून झाल्यानंतर आपण याला फोडणी देणार आहोत. तर तुम्ही बघू शकता हे संपूर्ण कट आपले तयार झालेले आहे. छान असे हे कट करून झाल्यानंतर आता आपण ह्याला फोडणी देणार आहोत.
तर त्यासाठी आता आपण फोडणीसाठी तयारी करूया. तर हे कट करून झाल्यानंतर याची फोडणी करण्यास ठेवण्यासाठी कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे. तर हे संपूर्ण कट आता मी एका बाजूला काढून घेते आणि व्यवस्थित हे कट करून झाले. तुम्ही असे देखील हे कट खाऊ शकतात, असेही दह्यासोबत किंवा सॉससोबत खायला अतिशय सुरेख लागतात, पण फोडणी घालूनही तुम्ही खाऊ शकतात. तर आता ह्या पद्धतीने आता मी कढईमध्ये एक चमचा भरून तेल घातलेलं आहे. तेल घातल्यानंतर तेल छान व्यवस्थित गरम होऊ द्यायचं आहे, जेणेकरून मोहरी छान फुटते आणि फोडणी छान बसते. तर आता तेल छान गरम झाल्यानंतर 1.5 चमचा मोहरी मी घातली आहे, गावरान मोहरी घातली आहे, ज्यामुळे ती चवीला छान लागते. आता संपूर्ण मोहरी फुटल्यानंतर आपण पुढची इन्ग्रेडियंट घालणार आहोत. तर 1-1.5 चमचा मोहरी घातल्यानंतर पुढे आपण यामध्ये 1 चमचा जिरे घालणार आहोत. जिरे घातल्यानंतर 1 चमचा पांढरे तीळ घालायचे आहे, 4 ते 5 कढीपत्त्याची पाने घालायचे आणि आता जे काही कट करून घेतलेल्या वड्या होत्या त्या संपूर्ण यामध्ये घालून व्यवस्थित परतून घ्यायच्या आहे. थोडासा चॉकलेटी रंग येईपर्यंत आपल्याला ह्या वड्या परतून घ्यायच्या आहे. अगदी क्रिस्पी आणि छान लागतात. तर या पद्धतीने संपूर्ण फोडणी त्याला लागेल ह्या पद्धतीने मिक्सअप करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने व्यवस्थित आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता ही आपली भोपळ्याची वडी तयार झाली आहे. दह्यासोबत तुम्ही खायला सर्व करू शकता. तर मंडळी, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली याबद्दल मला कमेंट करून नक्की सांगा. आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि अशा छान आणि नवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा आपण भेटूया एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही स्वस्त खा आणि मस्त राहा. धन्यवाद.